परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पारनेर तालुक्यातील सेनापती बापट मल्टीस्टेट संस्था आणि गोरेगाव ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या ठेवीदारांच्या ठेवी परत देण्यास टाळाटाळ करतायत. त्यामुळे संबंधित संस्थापक अध्यक्ष, चेअरमन, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर MPID अंतर्गत गुन्हा दाखल करावा, तसेच ठेवीदारांच्या ठेवी त्वरित द्याव्यात या मागणीसाठी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संस्थापक अध्यक्ष अरुण आंधळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा निबंधक कार्यालय अहिल्यानगर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. राजेंद्र लक्ष्मण आवटी, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाचारणे, निलेश गाडगे यांसह ठेवीदार उपोषणाला बसले आहेत. पारनेर तालुक्यातील सेनापती बापट मल्टीस्टेट सोसायटी तसेच गोरेगाव संस्थेचे चेअरमन यांनी संगनमत करून संस्थेला पाठीशी घालून सभासदांना न्याय देणं गरजेचं असताना देखील गेली एक वर्षांपासून ठेवीदारांना त्रास दिलाय. कोणत्याही प्रकारच्या ठेवी परत दिल्या जात नसल्यामुळं अखेर ठेवीदारांनी संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी उपोषणाला बसले आहेत, असं जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाचरणे यांनी सांगितलंय.
आज आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सहकार आयुक्त यांना निवेदन देऊन जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहे. परंतु आज पहिलाच दिवस असल्यामुळे आतापर्यंत जिल्हा निबंधक यांनी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स काही आजपर्यंत दिलेला नाही. तरी माझी शासनाला नम्रतेची विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना, का येत्या 15 दिवसामध्ये सर्वांच्या ठेवी, जसं शासनाने मागच्या याच्यामध्ये सांगितलं होतं का आमचं संरक्षण राहील पतसंस्थेला, त्या संरक्षणाप्रमाणे यांची रक्कम आहे ठेवीदारांची ती त्वरित देण्याचे आदेश करण्यात यावी. जर पाहिलं आता ही आमची म्हातारी बघा, तिचं वय किती आहे म्हातारीचं, ही आमची दुसरी आई आहे, ती आजारी आहे, पायाला अक्षरशः बांधलेला आहे. काही आमची भगिनी थेट पुण्याहून आलेली आहे. तर या सर्व गोष्टीचा विचार करून आपण ठेवीदाराला न्याय द्यावा अशी माझी नम्रतेची विनंती आहे. आणि जर न्याय दिला नाही तर MPID अंतर्गत तातडीने गुन्हा दाखल करण्याचे आदेश यांच्यावर देण्यात यावी. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही, अशी माझी शासनास नम्रतेची विनंती आहे. तरी अधिक ये न पाहता ठेवीदारांची त्वरित आदेश करण्यात यावे.
सेनापती बापट आणि गोरेश्वर पतसंस्था या पारनेरमधील पतसंस्थांचे ठेवीदार या ठिकाणी आलेले आहेत. जिल्हा उपनिबंधक कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी हे ठेवीदार उपोषणासाठी बसलेले आहेत. यांच्या मागण्या आहे, गेली अनेक दिवस यांच्या ठेवी अनेक वेळा विनंत्या करून देखील मिळत नाही, त्यामुळं हे ठेवीदार हवालदिल झालेले आहेत. त्यासाठी आमची महाराष्ट्र शासनाला, सहकार विभागाला विनंती आहे की या ज्या ठेवीदारांच्या ठेवी आपण ऐकतो, दररोज आपण ऐकतो एक पतसंस्था पुढे जाते, दररोज एक पत त्या ठिकाणी ठेवी देत नाही आणि यामुळं गांधीजींच्या मार्गाने हा उपोषणाचा मार्ग या ठिकाणी ठेवीदारांनी अवलंबलेला आहे. आमची एकच मागणी आहे की या ठेवीदारांच्या ठेवी लवकरात लवकर मिळाव्यात, अन्यथा शासनाने याबाबत सखोल चौकशी करून शक्य जे कलम किंवा जे गुन्हे अशा बुडव्या पतसंस्थांचे अध्यक्ष असतील किंवा संचालक असतील यांच्यावर शक्य असतील ते दाखल करावेत आणि या ठेवीदारांना योग्य मार्गाने ठेवी मिळाव्यात, यासाठी हे आमचे आंदोलन आजपासून अहिल्यानगर या ठिकाणी उपनिबंधक कार्यालयासमोर सुरू आहे.
आज उपोषणचा पहिला दिवस आहे. मी सगळ्या महिलांच्या वतीने सांगत आहे और माझे बी जवळजवळ 22 लाख रुपये या बँकेत ठेव आहे सेनापती बापट पतसंस्थेत. आणि आम्हाला हमेशा यांनी आज देऊ उद्या देऊ असं करून एवढे एक वर्ष झाले, तसं आम्ही वारंवार या बँके पतसंस्थेत येत आहे, परंतु पैसे मिळालेले नाही. आणि पूर्ण पावत्यांची ठेवची तारीख सगळी संपलेली असून अकाउंटवर ओढून घेतलेले आहेत पैसे. आणि सगळ्या ठेवीदारांचे मला एकच म्हणायचं आहे सरकारला की तुम्ही सर्वांनी याकडे लक्ष द्या. पतसंस्थेत प्रत्येक महाराष्ट्रातच असं चाललेलं आहे पतसंस्थेबाबतीत. या पतसंस्थेत असं एकदम कडक निर्णय करा की ठेवीदारांचे सर्वांचे पैसे मिळाले पाहिजे. आज इथं मी पाहते म्हाताऱ्या बायका, म्हातारे जेंट्स ज्यांना खाली बसताही येत नाही असे लोक आज इथपर्यंत आलेत. तर यासाठी तुम्ही काहीतरी लक्ष द्यावं सरकारनं, हीच माझी विनंती आहे. आणि उपोषणचा आज पहिला दिवस आहे, जोपर्यंत आमच्या ठेवी दिल्या जात नाही तोपर्यंत आम्ही हे असंच उपोषण चालू ठेवणार आहे.
आमचे प्रत्येक साधारण 5 लाखापर्यंत ठेवी आहेत आमच्या घरामध्ये. आणि ह्या ह्या इथे जे जमा इथे जे लोक आलेले आहेत या कार्यक्रमाच्या उपोषणासाठी, करोडो रुपयाच्या या लोकांच्या ठेवी आहेत. त्याच्यातून काय रोज कष्ट करून हातावर काम करणारे सर्वांचे पैसे इथे, शिवाय व्यापारी वर्ग किंवा शेतकरी वर्ग, समाजातील सगळ्या थरातील लोकांचे इथे पैसे आहेत. तर आणि यांनी एक वर्षभरापासून सर्व ठेवीदारांना उडवाउडीची उत्तर देऊन पिळवणूक चालवली आहे आणि लोकांना त्यांच्या आजारपणासाठी असो किंवा त्यांच्या रोजच्या गरजांसाठी असो किंवा कोणाच्या लग्नाचं कार्य असो किंवा घराचं काम असो, यांना कुठलाही एक रुपया देण्याचं यांनी पूर्ण टाळलेलं आहे. आणि हे काय कोणाला घाबरत नाही की म्हणतात तुम्ही पुढं जा, पुढं कोणतंही आंदोलन करा, पण आम्ही पण आज ठरवलेलं आहे यांना बी आमची एकजुटीची यांना ताकद दाखवून देणार आहे. आणि शासनाला एकच विनंती राहील की आपण आहे ना चांगली यावर एखादी समिती नेमून ही ठेवीदारांना मल्टीस्टेटचं हे नाव सांगून फसवणूक तर भरपूर चालू आहे यांची, पण महाराष्ट्र शासनाचं पतसंस्थाला संरक्षण आहे तसं केंद्र सरकारने सुद्धा या मल्टीस्टेटला संरक्षण दिलं पाहिजे. आणि ठेवीदारांचे ना जसं त्यांनी परवानगी दिली मल्टीस्टेटला, तशी ठेवीदारांचे पैसे त्यांना देण्याचंही शासनाने ठोस काहीतरी कारवाई केली पाहिजे. हीच आमची केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा किंवा आपले मुरलीधर मोहोळ साहेब आहेत यांना हीच विनंती राहील की यावर काहीतरी समिती नेमून ह्या ठेवीदारांना न्याय देण्याचं आपण काम करावे, एवढीच आमची सर्वांना विनंती राहील.
रामचंद्र गाडगे, राजाराम थोरात, किशोर झंजाड, मीनाक्षी थोरात, काळूबाई थोरात यांसह अनेक ठेवीदारांचा या उपोषणामध्ये समावेश आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.